बरोबर, ते सिक्वेन्स मॅच झाला बा आपला. चला. स्वच्छ भारत म्हणतात तो धावशील का? स्वच्छ भारत. तर भावांनो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आवरून चाललोय डायरेक्ट सलगरला, कारण सलगरला आपल्याला एक शूट आहे. म्हणजे आज आम्ही तिघ जण येणार आहे, म्हणजे मी एक आणि एक ऋषिकेश म्हणून आणि एक प्रणव म्हणून, जे की सलगरच्या जवळच राहतात. तिघ जण ब्लॉगर आहे. तिघांना आम्हाला तिथे शूटला बोलल्यात. म्हणजे कपड्या दुकान आहे मोठं, त्याचा आम्हाला प्रमोशन करायचं आहे. तर आता जे ऋषिकेश आहेत ते सांगलीमध्ये राहतात, ते आता या लागल्यात. इथून आम्ही दोघं जण जाणार आहे त्यांची गाडी लावून माझ्या गाडीवरनं. तर इथनं आम्ही बेळंकीमध्ये जाणार, बेळंकीमधनं प्रणवला घेणार आणि मग तिथनं जाणार आम्ही सलगरला. तर भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथनं 25 किलोमीटर आहे फक्त. तिथनं आल्यावर मग काय शूटच आहे आणि सांगलीमध्ये आज दिवसभर 3 शूट आहेत. तर भावांनो, व्हिडिओ भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघा. चला. तर विषय काय झालाय, त्यांनी आल्या तिथं मंत्रा हॉटेल पाशी आणि जरासं लोकेशन चुकलंय त्यांचं. लोकेशन मी पाठवलेलं आहे त्याच्यावर, जरासं लोकेशन चुकलंय, मग त्यांनी इथून थांबल्यात, जवळच आहेत ना. अनेक विषय झाला की गॉगलचा विषय झालाय. गॉगल लागते मला दरवेळेस आणि गॉगल आता नाही आहे, कारण गॉगल काल तुटलाय. मग आता असंच चाललोय. तर चला, ह्यो रोड एक आहे म्हणून बरं, नाही तर जवळच आहे, नाही तर लांब फिरून जायला लागते. चला. कसलं भारी वाटत थांबल्यात येऊन. काय बुलेट बुलेट घेऊन आलाय का? काय विषय? चला. कसलं वाटते बाई लोक. तर आता बेळंकीमध्ये आलोय. तर इथनं आता ते ब्लॉगर प्रणव यायला लागला, तिथनं त्यांना घेऊन मग जाणार आहे डायरेक्ट सलगरला. तर आता बघूया, इथनं 8 किलोमीटर आहे लिंगनूर आणि सलगर फक्त इथनं 4 किलोमीटर आहे. तर बघूया आता काय विषय. आपलं काय युट्यूब तर चालू आहे काय नाही.
आणि काय नाही टॉप.
हा, बरोबर, ते सिक्वेन्स मॅच झाला बा आपला. चला.
चलो चलो चलो. थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहे तिथं. आम्ही शूटला चाललो तिथं.
काय राजमुद्रा ना? राजमुद्रा. तर आजचं आपलं शूट इथलं आहे. सलगरमध्ये आता पोहोचलोय आम्ही ह्या राजमुद्रा कलेक्शनमध्ये, जे की नवीनच झाले. आता दिवाळीच्या पिरियडमध्ये काढल्यात म्हटल्यावर बुक्का फाट्यानं वातावरण टाईट विषय आहे इथं. आणि फक्त 200 रुपयाला शर्ट आहेत. तर आता हे जर शूट घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर चला. तहखाने में काय काय छुपा रखा है, दाखव त्यातलं काय काय ठेवलं.
खजाने में रुको, 2 मिनट रुको.
Proper blogger sheet.
Setup ये हमारा गिम्बल DJI Osmo SC.
ये क्या है? डीजेचा काय ये?
Yes.
मोठं मोठं ब्रँडच घेतलाय सर. डीजेआयचं माईक.
हे डिजिटेक.
हा, डिजिटेकचं माईक.
अजून काय आहे? अजून काय पॉवर बँक आहे काय?
पॉवर बँक आणि हे काय गिम्बल.
हे उलांदीच आहे टॉपचा विषय.
लय छापा होय. मस्टँगचं प्रोडक्ट आहे हो काय?
तर इथं ब्लॉग घ्यायसाठी जरा कंटेंट चालू आहे. तर सगळं शूट झाल्यात इथलं आणि आम्ही आता खाणार आहे पिझ्झा.
या की.
तर चला, त्याच्यावर हे करा.
आपण अडीचपर्यंत जातोय ना.
मॅक्स कुठं चालवलं?
नवीन ते मोठं नाही का ते सचिन आठवले मॅक्स होलसेल. चांगले चांगले जुनी एक वर्ष झाली शाखा.
तर आता टोटल सगळं शूट झालंय. इथनं आम्ही डायरेक्ट घरला चालले. आता काय तर गार पिणार आणि मगच जाणार आहे जरास, कारण इथं आम्हाला भेटता बसता काय आलं नाही, कारण गेल्या गेल्या डायरेक्ट शूटलाच लागलोय. तर चला, आता काय भेटते बघूया, चला.
माहित आहे 100 रुपये भागत नाही, पण समाधान समाधान भावाकडनं भेट नाकारली.
चला जाऊया, चला भेटूया परत. चलो. तर मिरजेमध्ये गर्दी बघा किती झाल्या. तर मित्रांनो, आज मी इथं आलोय सुजित मोबाईल शॉपिंगमध्ये. ते म्हणजे मला एक हे काय ते माईक घ्यायचा आहे. माईक घेण्यासाठी आलो. तर बघूया पहिला माईक कुठला पसंत पडतोय. तर चला, ते मी माईक घेतलेलं करलोय बघा.
आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर इथं भेटा म्हणून सांगा.
कळलं?
अरे 100.
तर फायनली घेतलाय मी ना आता हे आपलं काय ते माईक. तर उद्यापासून बघणार व्हिडिओ कसे होत्यात. तर चला, आता इथं डायरेक्ट घरात जाऊया, चला.
निसर्ग कधीच घाण करत नाही, आपणच निसर्ग घाण करतो. अरे माझ्या नागरिक राजा, आता तरी नागरिक राजा, आता तरी सुधार.
Thank you, thank you.
आता तरी राजा तू सुधारशील का? स्वच्छ भारत म्हणतात तो धावशील का? आता तरी राजा तू सुधारशील का? स्वच्छ भारत म्हणतात तो धावशील का? कचरा टाकून कुणी दूर पळतो, कचरा टाकून कुणी दूर पळतो, आजाराने मात्र शेजारी मरतो, आजाराने मात्र शेजारी मरतो. ओला सुका वेगळा तू करशील का? ओला सुका वेगळा तू करशील का? स्वच्छ भारत म्हणतात तो धावशील का? स्वच्छ भारत म्हणतात तो धावशील का?
तर विषय काय झालाय, हात दुखा लागला म्हणून मी दवाखान्यामध्ये आलो. तर आता बघा डॉक्टर काय सांगतात, चला. तर मित्रांनो, विषय काय झाला माहिती आहे? कामात काम झाले, त्यावर पट्टी लावायला लावल्या डॉक्टरांनी. मी म्हणतो की आता जिमला काय जाणार, म्हणले तू आता काय 3-4 दिवस जिमला जायचं नाही, कारण ह्याला दबाव पडला की ते लय डेंजर होतोय विषय होतोय. आता मला बाकीचा काय विषय नाही, पण जिमला जायचं जरा अवघड वाटायलंय. तर बघा आता काय होते, चला.